हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज मस्त असं स्टफिंगवालं ग्रिल सँडविच मी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी मी बटाटे घेतलेले आहेत 3 आणि त्याचबरोबर पांढरा घेवडा घेतलेला आहे आणि काही भाज्या घेतलेल्या आहेत ज्या घरामध्ये अवेलेबल आहेत. तर बटाटा आणि घेवडा मी आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर ते पटकन शिजावं यासाठी मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. याने काय होतं की शिजतं पटकन. तर इथे घेवडा आणि त्याचा कुकर मी लावून घेतला. त्यानंतर ज्या गोष्टी कापून घ्यायच्यात त्या सगळ्या त्यामध्ये आहे. कांदा आहे, टोमॅटो आहे, त्यानंतर एक ढोबळी घेतलेली आहे, आलं लसणाची पेस्ट आहे आणि बीन्स आहेत. तर हे सगळं छानपैकी असं मी कापून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण छानपैकी कापून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे आपला कुकर पण होतोय, म्हणजे त्याच्यातलं शिजून घेते. तोपर्यंत मी हिरवी चटणी पण करून घेतली आणि हे आज घरीच होते त्याच्यामुळं हा घाट घातला. तर झालं असं, यांना थोडासा असा नाही का कणकणी वाटत होती आणि त्याचबरोबर सकाळी डोकं पण खूप जास्त दुखत होतं. तर या सगळ्यावरती एक घरगुती उपाय म्हणजे कडुलिंबाच्या पाल्याचा रस. तर जेव्हा पण त्यांना असा खूप जास्त त्रास होत असतो किंवा अंग वगैरे खूप दुखत असतं ना, त्यावेळेला ते असं कडुलिंबाच्या पाल्याचा रस पितात आणि त्यांना बरं वाटतं. आणि हा खरंच एक छान उपाय आहे. मी नाही पित, मला ते कडू नाही जमत, पण हे पितात, लहानपणापासून ते पितात. त्याच्यामुळं त्यांना जर असा काही त्रास वाटला ना तर ते मला सांगतात की उद्या सकाळी दे म्हणून. तर अनोशी पोटी हे प्यायचं असतं. तर इथे मी कडुलिंबाची पानं छानपैकी धुवून घेतलेली आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत आणि त्यानंतर मी इथे त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि तो असा गाळणीने गाळून घ्यायचा, असं गाळून घेते. जास्त पण हा प्यायचा नसतो कारण ह्याने हीट खूप शरीरातली बाहेर पडते, त्याच्यामुळे जास्त पण प्यायचा नाही. तर इथे अनोशी पोटी प्यायचा आहे, तर त्यांना मी आत्ताच ते उठलेले तर त्यांच्यासाठी मी ते करून दिलेलं आहे आणि गाळून पण घेतलेला आहे इथे मी तो रस. तर हे त्यांना देते आणि त्याच्यानंतर मग नाश्ता देणार आहे. तर त्याच्यामुळं मग सँडविचचा मी घाट घातला होता. तर तोपर्यंत माझे बटाटे वगैरे पण होत आहेत तयार. तर आता मी तुम्हाला दाखवते कसा झाला आहे तो रस. हे बघा, एवढा असं मी काढलेला आहे, साधारण 4-5 चमचे वगैरे असतील अंदाजे. तर तेवढा रस आहे. आता ह्यांना देते आणि त्याच्यानंतर मग जे नाश्ता बनवेल, कारण त्याच्यानंतर भूक पण खूप जास्त लागते. आता साखर <laughs> देते त्याच्यासोबत, कारण हे इतकं कडुलिंबाचं नाही का कडू असतं ना ते, पण जो पितो तो पितो. जसं खरं तर मी ह्यांना खूप मानते बाबा की हे पिऊ शकतात एवढं कडू, मी नाही पिऊ शकत, अजिबात पिऊ शकत नाही. हे लहानपणापासून म्हणजे जेव्हा पण त्यांना असा त्रास होतो तेव्हापासून हे पितात हे असं.
तर त्याच्यानंतर मग आले परत इकडे. तर इकडे बटाटा वगैरे स्मॅश मी करून घेतलेला होता छानपैकी. त्याच्यानंतर घेवड्याच्या पण दाणे छानपैकी असे हे शिजलेले आहेत, स्मॅश झालेले आहेत ते मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर ते छान स्मॅश करून घेते, म्हणजे नाही का असे छान कुस करून घेतले ना की ते असं कचकच लागणार नाही तोंडाला. त्याच्यामुळे छानपैकी ते मी असे एकत्र असे मस्त कुस करून घेतले. बटाटा पण छानपैकी असं स्मॅश करून घेतलेला आहे. असे खडे वगैरे त्याचे लागता कामा नयेत आणि त्याच्यामुळेच मी ते उकडून वगैरे घेतलं. तर काही वेळेला कच्चं वगैरे पण वापरतात ग्रिल सँडविचला, पण त्याच्यापेक्षा आपण कधी पण असं शिजवून घेतलेलंच बेटर नाही का. तर त्याच्यामुळं असं छानपैकी मी हे दोन्ही पण असं बारीक असं कुस करून घेतले छानपैकी. आणि तोपर्यंत मी कढई पण तापायला ठेवलेली होती. तर इथे बघा, मी कढई तापायला ठेवलेली आहे, जाडबुडाची कढई आहे. तर छान ती तापायला ठेवली आणि त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तर तेल छान गरम झालं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि त्याचबरोबर हळद लसणाची जी पेस्ट केलेली होती, साधारण 1 चमचा पेस्ट आहे ती, तर ती मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. तर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो हे मी त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी त्यामध्ये घालून घेतलं, छानपैकी असं मिक्स करून घेतलं ते आणि मस्तपैकी परतून घ्यायचं. हे बघा, असं छान असं मस्त परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहे. तर आता मी त्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे, त्याबरोबर लाल तिखट घातलेलं आहे, त्याचबरोबर मीठ घातलेलं आहे चवीनुसार, अगदी थोडंसं चिमूटभर मी हिंग त्यामध्ये घातलेलं आहे आणि हे छानपैकी असं परतवून घेतलेलं आहे. हे बघा, असं मस्त परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मसाल्याचं जे तेल आहे ना ते सुटायला लागेल, जसं इथे दिसतंय तुम्हाला. तर त्याच्यानंतर बीन्स आणि ढोबळी मी कापून घेतलेली होती, बारीक चिरून घेतलेली होती. तर ती चिरलेली ढोबळी आणि बीन्स आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते छानपैकी परतून आपल्याला त्यामध्ये अगदी थोडंसं असं पाणी घालून ते थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. ते बारीक आपले चिरलेले असल्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर हे बघा, असे मिक्स अगोदर मी छानपैकी ते करून घेतले त्या मसाल्यामध्ये, जो आपण मसाला तयार करून घेतला होता त्यामध्ये मी ते मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये साधारण एक छोटासा अर्धा ग्लास मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि त्या व्यवस्थित असं हलवून मी त्यावरती झाकण ठेवून ते साधारण 5-1 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी असं त्यामध्ये हे झालं पाहिजे. तर हे बघा, इथे 5-1 मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि पूर्णपणे ड्राय अशी झालेली आहे भाजी. थोडीशी शिजले की नाही हे मी चेक केलं, तर व्यवस्थित बीन्स आणि ढोबळी दोन्ही पण शिजलेले आहेत. तर त्याच्यानंतर मग मी काय केलं की आपण जो स्मॅश केलेला बटाटा होता तर तो मी त्यामध्ये घालून घेतला आणि त्याचबरोबर आपण जो घेवडा घेतलेला आहे स्मॅश करून तो, तर हे दोन्ही पण मी त्यामध्ये घालून घेतले आणि छानपैकी असे एकत्र करून घेतले. पूर्णपणे एकत्र करून असे छान एकजीव करून घ्यायचे आपल्याला, सगळा मसाला त्या बटाट्याला आणि त्याला लागला पाहिजे.
जेणेकरून त्याची व्यवस्थित अशी टेस्ट लागेल. तर मीठ घालताना फक्त एवढं लक्षात ठेवलं की मीठ जास्त घालायचं नाही, कारण मग अशी भाज्या शिजवताना पण त्यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे लागेल असं मीठ वरतून परत आपल्याला मिक्स करता येईल. तर त्याच्यानंतर मी त्यामध्ये अर्धा लिंबू असा पिळून घेतलेला आहे. तर याने टेस्ट अगदी सुंदर येते, मस्त येते टेस्ट. तर अर्धा लिंबू पिळून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती कोथिंबीर अशी भुरभुरून घेतली. तर हे झालं आपलं त्याच्यामधलं बॅटर किंवा सारण. त्यानंतर इथे ब्रेड घेतलेले आहेत मी. तर ब्राऊन ब्रेड आहे, हा गव्हाचा ब्रेड आहे. तर सकाळी सकाळी जाऊन मी ब्रेड घेऊन आले. हिरवी चटणी आपण तयार केलेली होती, ती हिरवी चटणी मी त्यावरती लावून घेतली. हे बघा, अशी छानपैकी एका साईडच्या ब्रेडला आपल्याला हिरवी चटणी अशी लावून घ्यायची. आणि जर तुम्ही लाल चटणी केलेली असेल, जी गोड चटणी असते ती केलेली असेल तर ती वापरायची, किंवा मी इथे आता टोमॅटो सॉसचा वापर केलेला आहे. तर हा टोमॅटो सॉस आहे आणि तो मी एका बाजूच्या ब्रेडवरती लावून घेतला. हे बघा, दोन्ही म्हणजे वन टाइम मी इथे 4 सँडविच तयार करते. तर हे बघा, असे दोन्ही बाजूने मी हे लावून घेतलेले, व्यवस्थित असं पसरवून घेतलेले. आणि खूप जास्त पण लावायचं नाही, खूप कमी पण लावायचं नाही, पूर्ण ब्रेडभर आपल्याला ते छानपैकी असं लावून घ्यायचं आहे. तर असे दोन्ही ब्रेडला मी ते सॉस लावून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जे स्टफिंग त्यामध्ये केलेलं आहे, जे बटाट्याचा मसाला तयार केलेला आहे, आपण मिक्स व्हेज म्हणता येईल, तर तो आपल्याला त्यावरती असा लावून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने असं मी दोन्ही बाजूला जी चटणी लावलेली होती ना त्या बाजूने मी असं ते व्यवस्थित असं लावून घेतलेले आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं ते पसरवून घेतलेले. आणि त्यानंतर वरचा ब्रेड आपण त्यावरती उलटा ठेवून द्यायचा आहे. तर त्या जागी तुम्ही इथे कांदा टोमॅटो वगैरे वरतून जरी तुम्हाला कच्चा लावायचा असेल तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. तर मी इथे काही नाही तसं लावणार आहे. हे फक्त ह्यामध्ये ज्या भाज्या वापरल्यात त्या सगळ्या हेल्दी भाज्या आहेत आणि हेल्दी असं सँडविच तयार केलेलं आहे जे आपल्या आरोग्यासाठी खूप छान असणार आहे. तर आता मी इथे बटर लावून घेतलेलं आहे. तर इथे साजूक तुपाचा वापरसुद्धा आपण करू शकतो. तर तिथे मी बटर लावून घेतलेलं आहे, तवा छानपैकी तापलेला आहे आणि त्यावरती हे जे सँडविच आपण तयार केलेले आहेत ते आपल्याला असे ठेवून छानपैकी आपल्याला ते दोन्ही बाजूने मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे. तर बघा, सँडविचसाठीचं जे हे असतं ना ते मी त्याच्यापेक्षा पण आपण तव्यावर पण अगदी ग्रिल सँडविच अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. तर इथे बघा, दोन्ही ब्रेड मी असे दोन्ही बाजूने छानपैकी असे ग्रिल करून घ्यायचे आहेत, मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला ते तव्यावर. आणि मी इथे बटरचा वापर केलेला आहे ते भाजताना. त्या जागी तुम्ही साजूक तुपाचा वापरसुद्धा करू शकता, किंवा जर तुम्हाला काहीच नको असेल तर काहीच नाही लावायचं, अगदी फक्त आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर असे छान दोन्ही बाजूने हे सँडविच मी भाजून घेतलेले आहेत. अगदी असे दाबून दाबून भाजायचे म्हणजे छानपैकी भाजले जातात. आणि हे आता आपण खाली काढून घेऊयात.
तर आपली सँडविच तयार झालेले आहेत. ग्रिल सँडविच मस्त असे तयार झालेले आहेत आणि आता आपण हे कट करून घेऊयात. तर मी कट केल्यावर दाखवते तुम्हाला. इतके छान मस्त आतलं स्टफिंग पण इतकं छान बसलेलं आहे त्याला आणि इतके छान ते बाहेरून पण कोटिंग इतकं व्यवस्थित असं झालेलं आहे ना, मस्त झालेलं आहे. तर इतके सोपे आणि घरच्या घरी तयार करता येईल असं grill sandwich, veg grill sandwich आहे, जे आपण अगदी घरच्या घरी तयार करू शकतो आणि खूप असं पौष्टिक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. हे बघा, आतलं जे स्टफिंग आहे किती सुंदर दिसते, किती छान दिसते. मुलांच्या डब्याला जरी सँडविच द्यायचे झाले तरी या पद्धतीने तुम्ही सँडविच करून देऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे, 5 मिनिटांमध्ये तयार होणारे हे सँडविच अगदी सोप्या पद्धतीने. तर आज यांना सकाळी सकाळच्या नाश्त्याला हे छानपैकी असे ग्रिल सँडविच मी करून दिलेले आहेत. तर तुम्ही जर अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी एक छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातात.